नाशिकला झाले. 21 ऑगस्ट परत मुंबई, 21 ऑगस्ट पुणे, 22 ऑगस्ट कोल्हापूर आणि 22 ऑगस्टला नागपूर. हे मला सरकारला मुद्दामून हा आरसा म्हणा किंवा वस्तुस्थिती दाखवायची आहे की एवढं सगळं चालू असताना आपण अत्यंत निर्ढावलेपणाने लाडकी बहीण ह्या योजनेच्या आम्ही विरोधात नाही, पण आपण बहिणीची किंमत केवळ पैशामध्ये करत असाल तर कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका. बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊ सुद्धा माझं रक्षण करताय. शेवटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्त्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत, बाकीच्या घटना किती सांगायच्या आणि या सगळ्या बातम्या आहेत त्या वाचून अक्षरशः संतापाचा कडेलोट होतोय, संतापाचा कडेलोट होतोय. म्हणजे काल जे बदलापूरचे नागरिक आले होते त्यांनी जे सांगितलं की तिथे आजही अटका सुरू आहे. परवा आपल्याच माध्यमातून बघितलं की कसं त्यांना दोरखंड्याच्या विळख्यातून एखाद्या दरोडेखोरांच्या टोळीला आणावं तसं बदलापूरच्या या दुष्कृत्याच्या विरुद्ध उत्स्फूर्तपणाने बदलापूरचे नागरिक उतरले होते. त्यांना अगदी दोरखंड्याच्या म्हणजे कोणी पळून जाता कामा नये, या पोलिसांना पहिला अटका झाल्या पाहिजेत. आणि माझी मागणी आहे त्याच्याबद्दल या उद्याच्या बंदनंतर आम्ही पुढाकार घेणार की या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे तत्काळ मागे घेतले गेलेच पाहिजेत, ही आमची आग्रही मागणी आहे आणि नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. पण उद्याचा बंद हा राज्यातील तमाम जनतेला मी परत विनंती करतो की आपल्या घरापर्यंत ही विकृती येऊ नये म्हणून वेळेत जागे व्हा आणि उंबरठ्यापर्यंत आलेले संकट त्याचा मुकाबला करायला आम्ही सगळे एक आहोत. त्या एकजुटीचं प्रदर्शन किंवा दर्शन, एक विराट दर्शन हे उद्या घडलं पाहिजे. बाकी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते विचारा, त्याच्याबद्दल मी बोलेन.
सर, उद्या लोकल आणि बस सेवा सुद्धा बंद ठेवली जाणार आहे का?
हो, बंद ठेवायला पाहिजेत, कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही, हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला, हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे. म्हणून लोकल आणि बस, मी सरकारला सुद्धा विनंती करतोय, विनंतीच करतोय, जरी मी संताप मनात असला तरी सरकार आणि सरकारी पक्षाला विनंती करतोय की आपल्याला सुद्धा मुलीबाळी आहेत, कुटुंब आहेत, त्यांच्या रक्षणासाठी तुम्ही जरी का तुम्ही अकार्यक्षम असलात तरी जनता सक्षम आहे. म्हणून उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका, कुठेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का केलात तर 2-3 महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्या मी तमाम नागरिकांना परत परत विनंती करतोय की आपण कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल, आपली भाषा कोणतीही असेल, कोणत्याही राजकीय पक्षाचे असाल, अगदी भारतीय जनता पक्षाचे जरी असाल तरी हा बंद हा उद्या तुमच्या कुटुंबियांसाठी सुद्धा आहे, म्हणून उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हा.
उद्धव साहेब, हा बंद मोडून काढण्यासाठी काल रात्री पोलीस महासंचालक आहेत ते वर्षा निवासस्थानी गेले होते. एक महत्वाची बैठक देखील झाली. असं देखील होऊ शकतं काही या बैठक म्हणजे ह्या बंदच्या दरम्यान काही हिंसा होऊ शकते, जसं बदलापूरला झालेलं आपण दगडफेक पाहिली, लाठीचार्ज
नाही बघा, हिंसा होऊ नये माझी इच्छा आहे आणि पोलीस महासंचालिका महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा महासंचालकपदी महिला बसलेल्या, त्यासुद्धा त्यांना आता संधी आहे की महाराष्ट्राची ती लाडकी बहीण होऊ शकतात. महाराष्ट्राची लाडकी बहीण जर त्यांना व्हायचं असेल तर उद्या त्यांनी संपूर्ण राज्यातल्या पोलिसांना आदेश दिले पाहिजेत की तुम्ही या बंदच्या मध्ये येऊ नका. बाकी मुख्यमंत्री उद्या पुन्हा राखी बंधनाच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात, कारण त्यांच्या मते बहिणी या फक्त मतं देण्यासाठी आहेत, बहिणीची किंमत ही फक्त मतं आहे. तर माझ्या मते बहिणीची किंमत ही मतं नाही तर नातं आहे. आम्ही नातं जपणारी माणसं आहोत. तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही या बहिणींची मतं विकत घेऊ शकता, तर एवढ्या माझ्या बहिणी विकाऊ नाही आहेत, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
तर उद्या हिंसा होऊ नये यासाठी काही आपण आवाहन कराल?
नाही, आता बंद हा बंद असतो. माझ्या मते मी नागरिकांना विनंती करतोय की स्वतःहून या बंदमध्ये सहभागी व्हा. जशी उच्च न्यायालयाने आणि कलकत्त्याच्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली, तसं जनतेच्या न्यायालयाने सुद्धा याची दखल घेतली आहे, हे उद्या आपल्याला दाखवून द्यायचं आहे.
सर, कायदा हातात घेऊ नका असं आश्वासन, म्हणजे याबद्दल तुम्ही कार्यकर्त्यांना आश्वस्त करता?
नाही, बंदमध्ये कायदा कुठे आम्ही हातात घेतोय? बंद म्हणजे बंद. आणि कायदा जर का आमचं रक्षण करत नसेल, जे आता दिसलं पोलिसांची सुद्धा ते आहे ना, कुठे गेलं तो लोकसत्ता, उच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.